Dombivli M I D C येथे एका दलित बांधवाची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. महाराष्ट्रामध्ये दलित हत्याकांडाचं सत्र चालू आहे आणि ते थांबवण्यासाठी राज्यातलं आणि केंद्रातलं सरकार पूर्णपणे हे अपयशी ठरलेलं आहे. घडलेल्या या घटनेचा तीव्र शब्दात मी निषेध व्यक्त करतो आणि जे पोलीस आयुक्त आहेत, कमिशनर आहेत, त्यांची भेट घेऊन त्यानंतर तिथल्या संबंधित जे कोणी पोलीस अधिकारी आहे त्यांची सुद्धा त्यांच्याशी सुद्धा चर्चा मी करणारच आहे. परंतु माणुसकीला काळीमा लावणाऱ्या घटना सध्या महाराष्ट्रामध्ये घडत आहेत. दलित हत्याकांड महाराष्ट्रामध्ये चालूच आहेत. हा महाराष्ट्र पुन्हा एकदा एक चित्र या महाराष्ट्रात निर्माण होतं की हा या महाराष्ट्राला सध्याच्या या वास्तविक स्थितीला, सध्याच्या या महाराष्ट्राला खरंच आपण फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणायचा का? घटनेचा मी तीव्र शब्दात निषेध करतो आणि पोलीस आयुक्त यांच्याकडे मागणी करतो, जो कोणी हरामखोर आरोपी असेल त्या हरामखोराची सुटका होता कामा नये. जय भीम.